नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधान परिषदेच्या 7 जागांसाठी झालेल्या निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात. राज्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून 3050 कोटी रुपयांची मदत जाहीर. मदतीचं मुख्यमंत्र्यांकडून स्वागत. शासकीय कार्यालयातल्या कनिष्ठ पदासाठी मुलाखती घेण्याची प्रक्रिया बंद करण्याचे कार्मिक विभागाचे निर्देश. नववर्षाच्या स्वागतासाठी उद्या मुंबईत पोलिसांकडून चोख सुरक्षा बंदोबस्त. आणि काश्मीर खोऱ्यात थंडीची लाट, उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून व्यक्त. नमस्कार. बातम्या विस्ताराने. राज्य विधान परिषदेच्या 7 जागांसाठी 27 डिसेंबरला झालेल्या निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. स्थानिक नगरसेवकांकडून निवडून येणाऱ्या या 7 जागांमध्ये मुंबई मतदारसंघातून 2, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, अकोला, वाशिम, बुलढाणा, सोलापूर आणि कोल्हापूर मतदारसंघातून प्रत्येकी एका जागेचा समावेश आहे. मुंबई मतदारसंघातल्या निवडणुकीत काँग्रेसचे विद्यमान आमदार भाई जगताप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नेते आणि अपक्ष उमेदवार प्रसाद लाड यांच्यामध्ये अटीतटीची लढाई आहे. तर दुसऱ्या मतदारसंघात भाजपा आणि शिवसेनेकडे पुरेशी मतं असल्यामुळे शिवसेनेचे विद्यमान आमदार रामदास कदम यांची निवड निश्चित मानली जात आहे. प्रतिस्पर्धी नसल्यामुळे नागपूरमधून भाजपचे गिरीश व्यास बिनविरोध निवडून आले आहेत. कोल्हापुरातही माजी मंत्री आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सतेज पाटील यांच्याविरुद्ध विद्यमान आमदार महादेवराव मंडलिक यांनी निवडणूक लढवली आहे. महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून 3050 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा काल नवी दिल्लीत करण्यात आली. राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीच्या उच्चस्तरीय समितीच्या काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आणि कृषीमंत्री राधामोहन सिंग उपस्थित होते. राज्य सरकारनं दुष्काळ निवारणासाठी केंद्राकडे 4200 कोटी रुपयांची मागणी केली होती. राज्यावरील या संकटाच्या वेळी केंद्रानं केलेल्या मदतीबद्दल आपण आभारी असून राज्याला आतापर्यंत मिळालेली ही सर्वात भरीव मदत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवर सांगितलं.
केंद्राने जाहीर केलेल्या मदतीबद्दल कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी दूरदर्शनकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आपल्याला 920 कोटी रुपये आधीच दिलेले आहे. 3100 कोटी रुपयाची मदत केंद्राने जाहीर केलेली आहे. यापूर्वी राज्यामध्ये एवढी मदत कधीही झाली नाही 50 वर्षात. तेवढी मदत पहिल्यांदा राज्य सरकारला केंद्राने केलेली आहे. जी 3100 कोटी दिलेली आहे याच्या व्यतिरिक्त आपल्याला चाऱ्यासाठी, वैरणासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, गुरांच्या छावणीसाठी जी जी काही जेवढा काही खर्च होईल तो खर्च याच्या व्यतिरिक्त देण्याचं केंद्राने आपल्याला सूचित केलं आहे, मान्य केलेलं आहे. ही मदत एकत्र आपल्याला साधारण या 8 दिवसाच्या आत हे 3100 कोटी रुपये आपल्याला मिळतील आणि 4000 कोटी रुपयाची आपण नागपूरच्या अर्थसंकल्पामध्ये अतिरिक्त या व्यतिरिक्त तरतूद आपण करून ठेवलेली आहे. 10,500 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांसाठी पॅकेजही आपण घोषित केलेलं आहे. त्यामुळे आता जवळजवळ आपल्याकडे 18,000 कोटी रुपये, 18,500 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आता उपलब्ध आहे.
शासकीय कार्यालयातील कनिष्ठ पदासाठीची भरती करताना मुलाखत घेण्याची प्रक्रिया संपवण्याचे स्पष्ट निर्देश कार्मिक विभागाने सर्व मंत्रालयं, कार्यालयं आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या उपक्रमांना दिले आहेत. निव्वळ कामगिरीच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. तिथेही मुलाखती न घेण्याचे काल कार्मिक विभागाने काढलेल्या आदेशात म्हटलं आहे. याशिवाय कौशल्य चाचणी किंवा शारीरिक चाचणी घेता येईल, परंतु या चाचण्या केवळ पात्रता स्वरूपासाठीच राहतील असंही त्यात म्हटलं आहे. एखाद्या विशिष्ट पदासाठी जर मुलाखत घ्यायची असेल तर त्यासंबंधी विस्तृत प्रस्ताव कार्मिक विभागाला पाठवावा लागणार आहे. कनिष्ठ पदासाठी मुलाखती घेण्याची प्रक्रिया बंद करण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी केली होती. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
2015 मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार, सन्मान.
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण 31 डिसेंबर 2015 संध्याकाळी 7:30 ते 8:30.
पुनर्प्रसारण 1 जानेवारी 2016 सकाळी 9 ते 10 आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
चालू वर्षाला अलविदा करण्यासाठी आणि नववर्षाचं जल्लोषात स्वागत करण्याची तयारी सर्वच स्तरावर सुरू आहे. हा आनंदोत्सव शांततेत पार पडावा यासाठी मुंबई पोलिसांनीही तयारी केली आहे. यासाठी शहरात विशेषतः दक्षिण मुंबई आणि गर्दीच्या सर्व ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात येत आहे. समुद्रकिनारे, पंचतारांकित हॉटेल्स, मॉल्स आणि सार्वजनिक ठिकाणांसह सर्व संवेदनशील ठिकाणी पोलीस दल तैनात करण्यात येणार आहे. याशिवाय महिलांच्या सुरक्षेसाठी शहरात तब्बल 6000 महिला पोलिसांनाही तैनात करण्यात येणार आहे.
न्यू इयर्स ईव के जो व्यवस्था होगी उसमें जो हम लोग के पारंपरिक मुंबई के एक रेपुटेशन है कि किसी प्रकार की कोई भी घटना ना हो, स्पेशली किसी महिला को लेके, उसको देखते हुए लेटेस्ट उसमें एडिशन हम लोग जिसको आईज ऑन the streets में हम लोग का CCTV camera network will come into use for that.
याशिवाय अनुचित घटना घडू नयेत यासाठी सर्वच हॉटेल्स तसंच बार मालकांना CCTV कॅमेरे बसवण्याची सूचना पोलिसांनी केली आहे. याशिवाय स्थानिक मच्छीमारांच्या मदतीने समुद्रकिनारीही गस्त घालण्यात येणार आहे. पहाटे 5 वाजेपर्यंत नववर्षाच्या स्वागताला राज्य शासनाने परवानगी दिल्यामुळे शहरभर पोलिसांची सकाळपर्यंत गस्त राहणार आहे. अकोल्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि कृषी विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनाचा काल समारोप झाला. कृषी विद्यापीठाचे विविध संशोधन, नवतंत्रज्ञान पाहण्यासाठी शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी होती. सर्वच पिकं, फळझाडांवरील कीड, रोग उपचार पद्धती, हरभरा, तूर, कापूस, बिनबियांची संत्री, केळी, कृषी अवजारं याबाबत शेतकऱ्यांनी विविध दालनांच्या माध्यमातून माहिती जाणून घेतली. या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात माहिती, मनोरंजन आणि चर्चासत्राद्वारे शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्यात आलं. राज्यातली सततची दुष्काळी परिस्थिती पाहता शेतकऱ्यांनी जोडधंदा करणं आवश्यक बनलं आहे. त्या दृष्टीने अनेक प्रकारे उपयुक्त माहिती या प्रदर्शनात त्यांना देण्यात आली. 3 दिवसीय कृषी प्रदर्शनाचा सुमारे 6.5 लाख नागरिक आणि शेतकऱ्यांनी लाभ घेतला. धुळे इथल्या शाहू महाराज नाट्यमंदिरात काल रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीतर्फे डिजिटल कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रबोधिनीचे संचालक विनय सहस्रबुद्धे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यशाळेचं उद्घाटन झालं. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या 12 होती तिथे डिजिटल शाळेमुळे विद्यार्थी संख्या 50 वर पोहोचली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात डिजिटल शाळा सुरू करण्याचं आयोजन शासनाने केल्याची माहिती शिक्षण विभागाचे प्रधान सचिव नंदकुमार यांनी यावेळी दिली. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या मुख्याध्यापकांना डिजिटल मशीन देऊन गौरवण्यात आलं. परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा तालुक्यामधल्या वझूर या गावातल्या गावकऱ्यांनी गाव हागणदारी मुक्त करण्यासाठी स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. नोकरी किंवा शिक्षणासाठी गाव सोडून गेलेल्या काही जणांनी व्हॉट्सअपसारख्या सामाजिक प्रसारमाध्यमांचा आधार घेत गाव स्वच्छ करण्याचा निश्चय करून गावाच्या विकासात योगदान देण्याचं ठरवलं आहे.
3 दिवस चालणाऱ्या या स्वच्छता अभियानात कचरा, नाले यांची सफाई करण्यात येत आहे. या निमित्ताने काल शालेय विद्यार्थ्यांनी स्वच्छता प्रभात फेरी काढून गाव स्वच्छ करण्यास सुरुवात केली आहे. गावकऱ्यांकडूनही या स्वच्छता मोहिमेला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. मुंबई विद्यापीठाचा पदवीदान समारंभ काल झाला. कला, वाणिज्य आणि विज्ञान पदवी परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना यावेळी कुलगुरू संजय देशमुख यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. त्याचबरोबर पदव्युत्तर परीक्षा B Pharm, B Arch, BMS, library science अशा विविध परीक्षांमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. ज्येष्ठ गुजराती साहित्यिक रघुवीर चौधरी यांना यंदाचा साहित्य क्षेत्रातला मानाचा असलेला ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला. ज्ञानपीठ निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक नामवर सिंग, शमीम हनीफ, हरीश त्रिवेदी, सुरंजन दास, रमाकांत रथ, चंद्रकांत पाटील यांनी रघुवीर चौधरी यांच्या नावाची घोषणा केली. सरस्वतीची प्रतिमा, प्रशस्तीपत्रक आणि रोख 11 लाख रुपये असं पुरस्काराचं स्वरूप आहे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे चौधरी हे चौथे गुजराती लेखक आहेत. यापूर्वी उमाशंकर जोशी, पन्नालाल पटेल, राजेंद्र शहा यांना हा पुरस्कार मिळाला होता. गेल्या वर्षी मराठी ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. रघुवीर चौधरी यांनी कथा, कादंबरी, नाटकं, कविता, लघुकथा तसंच गुजराती भाषेतल्या दैनिकांमध्ये स्तंभलेखक म्हणून लेखन केलं असून गुजराती साहित्यामध्ये त्यांनी विविध विषयावर विपुल लिखाण केलं आहे. मुंबईतल्या आर्टिस्ट सेंटर आर्ट गॅलरी इथे युवा चित्रकार सचिन भंगाडे यांच्या चित्राचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. मुंबई मेरी जान नावाच्या या प्रदर्शनात मुंबईतल्या लोकजीवनाचं चित्रण जलरंगांच्या माध्यमातून साकारलं आहे. च्या पार्श्वभूमीवर रेखाटण्यात आलेल्या चित्रांचं हे प्रदर्शन 3 जानेवारीपर्यंत रसिकांसाठी खुलं आहे.
काश्मीर खोऱ्यात थंडीची लाट अधिक तीव्र झाली असून बहुतेक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. लेहमध्ये उणे 11.8 अंश सेल्सिअस एवढ्या निचांकी तापमानाची नोंद झाली. श्रीनगरमध्ये किमान तापमान उणे 3.7 अंश सेल्सिअस इतकं होतं. गुलमर्ग या पर्यटनस्थळी किमान तापमान उणे 6.6 अंश होतं, तर कारगिलमध्ये उणे 10.2 अंश सेल्सिअस अशा किमान तापमानाची नोंद झाली. पहलगाम, कुपवाडा इथेही थंडीचा जोर कायम होता. दरम्यान उत्तर भारतात येत्या 36 तासात तापमानात 2 ते 4 अंश सेल्सिअसने कपात होण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. हवामान. कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाल्याने गारवा वाढला आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथे 8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधान परिषदेच्या 7 जागांसाठी झालेल्या निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात. राज्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून 3050 कोटी रुपयांची मदत जाहीर. मदतीचं मुख्यमंत्र्यांकडून स्वागत. शासकीय कार्यालयातल्या कनिष्ठ पदासाठी मुलाखती घेण्याची प्रक्रिया बंद करण्याचे कार्मिक विभागाचे निर्देश. नववर्षाच्या स्वागतासाठी उद्या मुंबईत पोलिसांकडून चोख सुरक्षा बंदोबस्त. आणि काश्मीर खोऱ्यात थंडीची लाट, उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.